नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र युट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलोय मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील टोमॅटो बाजारभाव, नाशिक टोमॅटो बाजारभाव, पुणे टोमॅटो बाजारभाव, मुंबई टोमॅटो बाजारभाव, अहिल्यानगर टोमॅटो बाजारभाव, संगमनेर टोमॅटो. आज सर्वाधिक टोमॅटो बाजारभाव मिळाला आहे नागपूर या ठिकाणी अडीच हजार रुपये प्रति क्विंटल, म्हणजे पाचशे रुपये चारशे रुपये कॅरेटप्रमाणे टोमॅटोला बाजारभाव या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रामध्ये गेल्या काही दिवसापासून जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात अतिवृष्टी झालेली आहे. या अतिवृष्टीच्या परिस्थितीनंतर आता टोमॅटो बाजारभाव कसे असणार आहे हे बघणं आपल्याला सर्वात महत्त्वाचं आहे. महाराष्ट्रामध्ये महत्त्वाचं मार्केट जे आहे नाशिक असेल, मुंबई असेल, पुणे असेल, सोलापूर असेल, पनवेल असेल, कोल्हापूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट टोमॅटो मार्केटच्या लेटेस्ट अपडेट रेट, आजचा टोमॅटो बाजारभाव, टोमॅटो बाजारभाव सविस्तर चर्चा, येत्या काही दिवसामध्ये टोमॅटो बाजारभाव कसा असणार आहे याची आपण लेटेस्ट अपडेट रोजच्या रोज चॅनलच्या माध्यमातून घेत घेऊन येत असतो. चॅनलला तुम्ही पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलच्या माध्यमातून लाईक, सबस्क्राईब, शेअर करायला विसरू नका. आपल्या परिसरात कोणतं मार्केट जवळ आहे आणि या ठिकाणी किती आवक येते आहे हे आम्हाला सांगायला विसरू नका. चला तर बघ- बघूया महाराष्ट्रातील महत्त्वाच्या मार्केटचा tomato update rate. Nagpur market सातशे क्विंटल आवक दोन हजार ते अडीच हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव नागपूर मार्केटमध्ये सरासरी दर वीस ते पंचवीस रुपयापर्यंत नागपूर या ठिकाणचा आजचा टोमॅटो मार्केटचा बाजारभाव आहे. वीस ते पंचवीस रुपयापर्यंत बाजारभाव आपल्याला पाहायला मिळतात. अमरावती दोनशे सत्तर क्विंटल अवकाळी सोळाशे ते चोवीसशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव अमरावती शहरामध्ये सरासरी दर सोळा ते चोवीस रुपयापर्यंत आजचा latest tomato market rate. Pune Moshi सहाशे बासष्ट क्विंटल अवकाळी एक हजार ते सोळाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पुणे मोशी मार्केटमध्ये सरासरी दर दहा ते सोळा रुपये. पनवेल मार्केट नऊशे सव्वीस क्विंटल अवकाळी तीन हजार चार हजार रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव पनवेल मार्केटमध्ये सरासरी दर तीस ते चाळीस रुपयापर्यंत आपल्याला पनवेल या ठिकाणी पाहायला मिळतो. मुंबई मार्केट दोन हजार चारशे एकोणपन्नास क्विंटल अवकाळी सहाशे रुपये ते चौदाशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव मुंबई मार्केटमध्ये सरासरी दर सहा ते चौदा रुपयापर्यंत मुंबई या ठिकाणचा बाजाराचा अपडेट आहे. सोलापूर मार्केट पाचशे ब्याण्णव क्विंटल अवकाळी दोनशे ते अठराशे रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव सोलापूर मार्केट सरासरी दर दोन ते अठरा रुपयापर्यंत आपल्याला सोलापूर या ठिकाणचा लेटेस्ट अपडेट पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर मार्केट नागपूर पंचवीसशे रुपये, वाई दोन हजार, मंगळवेढा एकोणावीसशे, पारशिवनी सोळाशे, कामठी पंचवीसशे तीस, त्याचबरोबर रत्नागिरी पंधराशे रुपये, सोलापूर अठराशे रुपये, नागपूर पंचवीसशे रुपये प्रति क्विंटलचा आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळतो. तसेच महाराष्ट्रातील इतर महत्त्वाच्या ठिकाणी पुणे मोशी पंधराशे, नागपूर पंचवीसशे, वाई दोन हजार, कामठी पंचवीसशे तीस, बारामती जवळची एक हजार, सोलापूर अठराशे, नागपूर पंचवीसशे रुपयापर्यंत आजचा टोमॅटो मार्केटचा लेटेस्ट अपडेट रेट आपल्याला पाहायला मिळत आहे.